याला सगळे जैविक खतं, सेंद्रिय खतं, रासायनिक का वापरलेलं नाही.
रामपूरवाडी येथे श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने सेंद्रिय शेती विषयावर मार्गदर्शन करण्यात आले.
केमिकलचा फवारा जैविक फवारे, त्यामुळे तेल, तांबूल तेल, गरम तेल त्याला वापर केलेला आहे.
श्री दिलीपराव सांबारे यांच्या अंजीर फळबाग शेताची पाहणी करताना यावेळी सरपंच संदीप सुरडकर, उपसरपंच उमेश काळे, सदस्य विनोद वडणे, केंद्रप्रमुख बाळासाहेब आगरे, आसाराम आगरे, भाऊसाहेब पाचरणे, मेजर संतोष पवार, नानासाहेब जगताप, भागवत चोळके, जालिंदर शिंदे, बाळासाहेब इंगळे, दत्तात्रय सांबारे आदी शेतकरी उपस्थित होते.
शेतकऱ्यांनी आयुर्वेदिक शेती करावं, जैविकचेच फवारे मारावे, आयुर्वेदिकचाच वापर केला पाहिजे. आता जैविक आणि केमिकलचा बदल काही नाही आहे की असं आहे, केमिकलचे रिझल्ट ताबडतोब आहे, जैविकचे थोडे संतगती नाही, दम्मा नाही, पण मग रिझल्ट म्हणजे साफ आहे एकदम आणि पीक खायला गोड लागतं.
आणि थोडक्यात मग केमिकलयुक्त पदार्थांनी आपल्याला शरीराची हानी होत चाललेली आहे.
हां.
साईड इफेक्ट होतो.
केमिकलनी जवळजवळ शेतीचं विटाळ बनलेलं आहे. दुसरं असं का केमिकलच्या माध्यमातून संपूर्ण जनतेच्या शरीराची कॅन्सरयुक्त असे आज बरेचसे आजार यानुसार जडायला लागले.
अनेक आजार, अनेक आजार.
आणि अनेक अनेक
त्याच्यानुसार मग वरून माऊलींचा आदेश आहे का बाबा कमीत कमी पाच गुंठे आपली घरापुरती तुम्ही शेती पाच गुंठे मग मध्ये तुम्ही एक गुंठ टमाटा लावा, एक गुंठ मेथी लावा, पण त्याला कुठल्याही प्रकारचं केमिकल न टाकता आयुर्वेदिक शेती करून आपल्या घराचा जोपासना करावा, असा एक अट्टास आहे आबासाहेबांचा.
जैविक
या हिशोबाने आपल्याला ही आयुर्वेदिक शेती करायची आहे.
आणि किडीच्या ज्या चार प्रमुख जाती त्या शेतकऱ्यांनी ओळखल्या पाहिजे. मित्रकीड, शत्रुकीड ही ओळखता आली पाहिजे. सेंद्रिय खतं हे वापरण्यात आले पा आले पाहिजे. शेणखतातले कंटेन हे लक्षात धरलं पाहिजे. जे तुमचं एक टन शेणखत आहे त्याच्यामध्ये एक टन शेणखतामध्ये कमीत कमी पाच किलो स्फुरद आणि पा पाच किलो पालस आणि पाच किलो नत्र असतं एक टनामध्ये बरं का.
अगदी बरोबर.
तणावामध्ये.
हे कंटेन लक्षात धरले पाहिजे. मग आपण त्या शेताला किती वापर केला पाहिजे, त्याची भूक किती आहे, तर ते ॲव्हरेज निघतं. मग आता सेंद्रिय शेतीचे ॲव्हरेज कमी का पडतं का तुमचं जैविक खतं, शेणखतं हे घातले तर ते ॲव्हरेज भरपूर भेटणार, तसं भेटणार नाही ना. हो,
आपल्याला साधारण किती दिवस लागला बरं?
आप शेणखते आपलं आता हे जे शेतीला आपण शेणखत टाकलं तर याला हे सोल्युबल खत अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये पोचतं आणि रासायनिक खताचं जे आपलं आता तुमचं डी ए पी असो याला साठ दिवस लागतात, सोल्युबल खताला अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये लागतो.
हां.
तसे जैविक खतं आज बाजारामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते दिले गेले पाहिजे, केले पाहिजे. ते
फळबाग
तुम्ही ते खायला ते ते काय म्हणतात त्याला पॅकिंग, पॅकिंग करायची चारशे
हा
ते स्ट्रॉबेरी टाईप
बाराशे तेराशे रुपये. हां
हा
स्ट्रॉबेरी टाईप ते पॅकिंग येतात
हां
हा हा हा
त्याचं.
त्याचं ते बॉक्स मध्ये
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बॉक्स मध्ये पॅकिंग करायचं
हा हा हा
ते बाराशे रुपये
आणि डायरेक्ट.
आणि एक आहे
किलोपर्यंत जातं ते जवळजवळ.
त्याची जेवढं नियोजन
बर का,
तुका माल.
करशाल.
नाही नाही एक केमिकल युक्त जर ना आपलं जैविक जर असलं ना पूर्ण तर लोक घेते आपण.
ए जालू जाऊ नको, थांब दोन मिनिटं बरं का.
किती दिवस जादा झाले वावर किती
नाही, जैविक काय बिन काय माहित, पॅकिंग पॅकिंग व्यवस्थित झाली ना.
चला तिकडे, चला तिकडे, चला तिकडे. हा.
सेंद्रिय शेती करायची जर म्हटलं तर पहिली ओळख मित्रकीड, ही ओळखली शेतकऱ्याने पाहिजे आणि शत्रुकीड ओळखली पाहिजे. त्याच्यासाठी काय काय योजना केल्या पाहिजे? त्याच्यासाठी आरोग्य मार्केटमध्ये तुम्हाला ट्रॅप भेटतात, ते ट्रॅप लावले पाहिजे. तुमचा वांग्याचा प्लॉट असो, टमाट्याचा असो, मिरची असो, कोणते पीक असो, ती जैविक शेती करायची जर ठरली तर एक महत्त्वाची गोष्ट, मित्रकीड मारल्या गेली नाही पाहिजे. आणि शत्रुकिडीची आणि मित्रकिडीची ओळख ही शेतकऱ्याने केली पाहिजे.
हा बरोबर.
अजून काय?
काय तुझ्या हिशोबाने काय असेल ते थोडं कशी बरं
कशी ओळख आहे तुम्ही सांगा ना मग आम्हाला.
आणि दुसरी गोष्ट, दशपर्णी अर्क कसा करायचा?
हा असं.
दशपर्णी अर्क म्हणजे त्याला आपण पस्तीस दिवससुद्धा चाळीस दिवस ठेवतो. त्या दशपर्णीमध्ये लिंबाचा पाला, सीताफळाचा पाला, पपई, करंज, रुई,
एकदम कडू झाडं जे शेळी खात नाही ते तसे झाड.
कडू झाडं, टणटणी, गुळवेल, हे सगळे शेण, गोमूत्र हे सगळं एकत्र करून याचं सडून द्यायचं. मग त्याची फवारणी पिकाला मारली पाहिजे. सगळ्या पिकाला चालते, त्याला काय अडचण, त्याला मावा, तुडतुडे, पांढरी माशी हे सगळं सगळं मरवतं याने. आणि.